आज आमच्या सगळ्यांच्या सुट्टीचा योग जुळून आला होता, त्यामुळं म्हटलं चला आपण काहीतरी आज वेगळं करूया.
ह्या ट्रॅफिकमधून वाचतोय आपण. नमस्कार मित्रो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आता आपण आज चाललोय दगडूशेठ हलवाई गणपतीला आणि मेट्रोमधून प्रवास करतोय.
हा,
पहिल्यांदाच आम्ही सगळेजण मेट्रोमधून प्रवास करतोय.
चलो.
चलो बघूया.
एवढ्या जवळून metro पहिल्यांदाच बघतोय आम्ही. पुण्यातील metro चालू होऊन बरेच दिवस झाले, म्हणजे एखादा वर्ष झाला असेल, पण आम्ही आज प्रवास करतोय.
तिकीट काढलं आम्ही आणि आता निघालोय फलाटला. <laughs> मेट्रोमध्ये बसायला चाललोय आता आम्ही, पहिल्यांदाच बसणार आहे metro त.
एखादी गोष्ट पहिल्यांदा करताना जी एक्साइटमेंट असते तीच एक्साइटमेंट आमच्याबरोबर आहे. येते आमची metro आणि जिथं मार्किंग आहे त्या मार्किंगवरच उभं राहायला लागतंय, कारण ते दरवाजे तिथंच उघडत आहेत, दुसरीकडे उभं राहून उपयोग नाही, कारण ती तिथं येऊन थांबते आणि तिथंच दरवाजे ओपन होत आहेत. चला, चालू झाला आहे आमचा प्रवास आणि बाहेरून दिसणारा हा नयनरम्य नजारा. पूर्ण AC metro आहे, खूप गार वाटतंय आणि बाहेर अगदी उंचावर असल्यामुळं झाडंही खाली दिसत आहेत आणि वरतून बघायचं आहे, एवढं भारी वाटतंय, खतरनाक. आणि आर्यनची एक्साइटमेंट तुम्ही बघू शकता. <laughs> खूप मोठ्या विंडो आहेत आणि त्याच्यातून कंटिन्युअस बाहेर बघता येत आहे. खतरनाक खतरनाक एक्सपिरियन्स आहे. म्हणजे विमानाच्या विंडो छोट्या असतात, पण ह्याच्या विंडो मोठ्या आहेत, त्यामुळे भरपूर बघता येत आहे बाहेर. तर आम्ही आता इथं जिल्हा न्यायालयाच्या त्या स्टॉपला उतरलो ना, आता दुसरी metro पकडून आम्ही PMCला जाणार आहे. म्हणजे pune म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा जो स्टॉप आहे तर तिथं जाऊन उतरणार आहे, कारण आम्हाला दगडूशेठ हलवायला जायचं आहे. metro चा प्रवास हा एवढा सुखकर प्रवास आहे की काही गर्दी नसती, काही नसती आणि 10-10 मिनिटाला metro आहेत आणि खूप म्हणजे जास्त गर्दीही नसती आणि खूप असा आरामदायी प्रवास आहे. फक्त ते ब्ल्यू लाईन आणि पर्पल लाईन ही कळली पाहिजे. PMCच्या स्टॉपला उतरून आम्ही आता चालत निघालो आहे दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घ्यायला आणि आत्ता या ब्रिजवर पोहोचलो आहे.
रॉंग साईड येत होता.
हे आहे ना, जुन्या काळात घाट बांधलेले आहेत पेशव्यांनी.
आता आलो शनिवार वाड्याच्या इथं आणि तुम्ही बघू शकता शनिवार वाड्यात गर्दी किती आहे. आपण जाणार नाही आहे कारण ऑलरेडी आपला एक व्हिडिओ आला आहे त्याच्यावरती. आपण पोहोचलोय श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला. दर्शन घेऊन आलो आम्ही ऑलरेडी, कारण तिथेही खूप गर्दी होती आणि आतमध्ये व्हिडिओ बनवता येत नव्हता. तर दर्शन घेऊन बाहेर आलो आहे आणि दुसऱ्या बाजूला रस्ते दुसऱ्या बाजूला येऊन आता व्हिडिओ बनवतोय. खूप मस्त दर्शन झालं. गर्दी असल्यामुळे जास्त वेळ तिथेही थांबू देत नव्हते. पटापट त्यांनाही हे करायचं होतं, म्हणजे प्रत्येकाला दर्शन घेता आलं पाहिजे होतं. त्यामुळं लगेच बाजूला करत होते आणि चांगलं झालं दर्शन, म्हणजे मस्त दर्शन घेतलं. आणि आता इकडं अपोजिट साईडला येऊन इथलं मस्त शूटिंग करतोय. खूप भारी वाटतंय, जबरदस्त आहे. आणि रविवार असल्यामुळं आज खूप गर्दी आहे, खूप म्हणजे सगळेच ठिकाणं फुल आहेत. तर बघू आता निघायचं का अजून काय एक्सप्लोअर करायचं. त्यानंतर आम्ही aapa balawant चौकातून काही वह्या पुस्तकंही घेणार आहे. तर आम्ही आता हा नाना फडणवीसांनी बांधलेला हा 1780 साली बांधलेला वाडा बघून आलो. आतमध्ये व्हिडिओ शूटिंगची परवानगी नाही आहे, पण आतमध्ये क्रांतिकारक चळवळीचं पूर्ण आढावा घेतलेला आहे आणि ब्रिटिशकालीन आणि पेशवेकालीन बांधकामाचा उत्तम नमुना आहे. हा lal mahal आहे. lal mahal, shanivar Wada, नाना फडणवीसांचा वाडा आणि दगडूशेठ हलवाई गणपती हे सगळं एका जागीच आहे.
आता रिटर्न चाललोय आम्ही. <laughs> अरे पण आपल्याला पलीकडे जायचं आहे, पलीकडे जायचं आहे.
जवळपास आम्ही 2 वेळा चुकलो, कारण ते लाईन कळत नाही आहेत, म्हणजे कुठून आपल्याला बसायचं आहे आणि थोडंसं माहिती होईपर्यंत वेळ लागणार आहे की <laughs> कोणत्या बाजूनं बसायचं आहे, कुठल्या बाजूनं कोणती लाईन कोणत्या बाजूनं जाते, हे एकदा माहिती झालं की metro ने प्रवास करणं अगदी सोपं आहे. येताना जो प्रवास केला होता तसाच आता रिव्हर्स प्रवास चालू झाला आहे, कारण शिवाजीनगर आणि जिल्हा न्यायालय हे जे 2 स्टेशन आहेत हे
उतरताना पहिल्यांदा म्हणजे हे चेंज नाही म्हणून बसले ना बघ, इथं गाडी लागलेली आहे.
भुयारी स्टेशन आहेत, म्हणजे जमिनीखाली स्टेशन आहेत आणि
इथे इथे
बाकीचे जे सगळे स्टेशन्स आहेत तर ते वरती आहेत हाईटला, त्यामुळे इथं उतरावं लागतं. 3 मजले जवळपास उतरून खाली भुयारी स्टेशनवरती यावं लागतं.
अजून गाडीच नाही आली.
आणि इथं आता आपली रिटर्नची metro येणार आहे.